हा प्रताप बोलतोय माननीय धनजय मुंडे यांचा या ठिकाणी पालकपात्र्यांनी पंधरा मिनिट पंधरा दिवसामध्ये सीएम बरोबर बैठक आयोजित करू आणि त्या ठिकाणी तुमचं काय काय त्याचा विजय करू असं एक आश्वासन दिलेलं आहे

तर पाथर्डी नाही बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच राज्यात एसटी मध्ये कळवलं नसतं आम्हाला <प्राँगाला> अगोदरच नाहीत होतं की आपण एसटी मध्ये कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या नजीक पणही आहे मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे तिकडे असे आहेत की ते आपण एन टी मध्ये आहेत आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे पण आता गॅजेट निघाल्यामुळे चर्चा या ठिकाणी निघाली जर त्या है हैदराबादच्या मध्ये इतर प्रमाण एसटीचा फायदा मिळाला पाहिजे ¿Por bueno. आणि बैठक त्या ठिकाणी होईल मी सुद्धा आजच आदरणीय मुख्यमंत्र्यांना बोलेल आपल्या समाजाच्या या संदर्भात वेळ मागेल आणि त्या वेळ मागणार नाही तर त्या बैठकीमध्ये इतरांसाठी जसे निर्णय होतात तसे निर्णय होता आपल्यासाठी सुद्धा करावे सरकार दबाव आणू पण आता माझी विनंती आहे बरेच दिवस झालं उपोषण आपण करताय आणि आपलं उपोषण म्हणजे इतरांसारखं सोडावा सरकारने सुद्धा कलेक्टरांच्या मार्फत पाठवले हॅलो हा ऐकतात ऐकतात आणि त्यांचा मान ठेवून शासनाचा मान ठेवून आपण उत्पासून सोडावं ही मी कळकळीची विनंती करतो धन्यवाद की मला आपल्या सर्व समाज बांधवाशी या ठिकाणी दोन विधी होता धन्यवाद